अ, पुन्हा असं कोणाची बोलण्याची हिंमत होता कामा नये आणि या सरकारची जबाबदारी आहे की कठोरात कठोर शासन त्यांनी केलं पाहिजे.
नाही, पण आज महायुतीच्या महायुतीच्या आमदारांसाठी नाही महायुतीच्या
म्हणजे निलंबन निलंबन तर निलंबन तर कायमचं केलं पाहिजे असं माझं मत आहे.
उद्धव साहेब,
आमदारांसाठी आज अ,
उद्धव साहेब, मुख्य सचिवाने
उद्धव साहेब,
छावा या चित्रपटाचा विशेष खेळ आयोजित करण्यात आलेला आहे.
आज एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
काय कोणी केला?
छावा या चित्रपटाचा विशेष खेळ महायुती सरकारच्या वतीनं आमदारांसाठी आयोजित केला गेला आहे.
मी ही कल्पना ज्यांनी मांडली असेल त्याचं जाहीर अभिनंदन करतो, कारण महायुतीमध्ये केवळ संभाजी महाराजांबद्दलचा छावा चित्रपट आज दाखवत आहे, पण शिवाजी महाराजांचा पण चित्रपट दाखवला पाहिजे. जे खास करून सुरतेला पळून गेले त्यांना स्वराज्यासाठी सुरत लुटणारा आपला राजा कसा होता त्याचं शौर्य हेही समजलं पाहिजे. ज्यांनी स्वराज्यासाठी धर्म न सोडता मेलो तरी बेहत्तर हे नुसतं बोलून नाही तर दुर्दैवाने त्यांना ते भोगावं लागलं, त्या संभाजीराजांचा पिक्चर या गद्दारांना दाखवलाच पाहिजे. आणि जे काय सगळे पळून गेले भीतीने, E D, income tax, C B I, तेव्हा तर या आपल्या राजाने संभाजीराज म्हणून म्हणून आम्ही त्यांना दैवत मानतो, तर त्यांच्यापासून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आणि विशेषतः या गद्दारांनी छावा चित्रपट पाहायलाच पाहिजे.
उद्धव साहेब, विरोधी पक्षनेत्याबाबत भाजपा सकारात्मक नाही अशी बातमी होती. भास्कर जाधवांनी काही निलंबनाची कारवाई केलेली.
नाही, पण मी बातम्यांवरती बातम्यांवरती का बोलू? त्यांना काल आम्ही आमची मागणी रितसर केलेली आहे, रितसर त्यांच्याकडनं उत्तर आल्यानंतर बोलू.
पण
गंभीर विषय की त्यांनी
साहेब साहेब मुख्य सचिवांनी एक पत्र लिहिलं आहे.
हिंदी में Abu आझमी को निलंबित कर दिया
सर,
साहेब,
गया है.
मराठीमध्ये की त्यांनी
आहे
अखिलेश यादव ने आपत्ति
अजूनपर्यंत
उद्धवजी,
जताई है.
त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं अपेक्षित होतं, उत्तर देणं
एक मिनट.
मराठीमध्ये
उद्धव साहेब,
अपेक्षित होतं.
आहे की उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं अविश्वासाचा प्रस्ताव आणलेला आहे.
उद्धव साहेब,
तो खरा अविश्वास प्रस्ताव आणायला आमच्याकडनं उशीर झाला, आतापर्यंत त्या निलंबितच व्हायला पाहिजे होत्या, कारण अविश्वास प्रस्ताव आणल्यानंतर त्याच्यावरती या अधिवेशनातच चर्चा आम्हाला अपेक्षित आहे. आणि कोणी जरी असलं तरी ज्यांनी जर का त्या एखाद्या नियमाचा किंवा कायद्याचा भंग केला असेल आणि अ, अविश्वास ठराव ज्या कारणासाठी आणले ती कारणं तुमच्यासमोर येतील, पण पक्षांतर हाही एक विषय आहे. तर मला असं वाटतं यापूर्वीच हा ठराव आणला पाहिजे होता आणि मंजूर व्हायला पाहिजे होता.
उद्धव साहेब, यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा प्रकरणामध्ये जे घोटाळा झाला आहे.
पण उद्धव साहेब, त्यांनी गंभीर आरोप अ, थेट तुमच्यावरती नीलम गोऱ्हेंनी गंभीर आरोप केले होते. चोवीस वर्ष प- अ, म्हणजे चार टर्म त्यांना आमदारकी दिल्यानंतर इतके गंभीर आरोप करतात. पक्षांनी काय त्याच्या बाबतीत भूमिका आहे? कारण थेट थेट पक्षप्रमुखांवरती त्यांनी आरोप केले.
पक्षाने त्याच्याबद्दल सगळ्या महिलांनी, माझ्या ज्या शिवसेनेच्या शिव रणरागिणी आहेत, महिला कार्यकर्त्या, त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, सगळे शिवसैनिकांनी दिलेल्या आहे. मी अशा अ, प्रश्नाला कधी उत्तर देत नसतो. शिवसैनिक पुरेसा समर्थ है.
सर, हिंदी में बता दीजिए, Abu azmi को निलंबित किया गया है
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
परमानेंटली करना चाहिए. कितने दिन के लिए किया है?
बजट सत्र तक.
बजट सत्र का क्या मामला होता है? वो अ, दो तीन हफ्ता चलेगा, सप्ताह चलेगा, लेकिन परमानेंटली उसको अ, निलंबन करना चाहिए.
अखिलेश जी ने आपत्ति जताई, उनका
उद्धव साहेब, मुख्यमंत्री
नहीं, उनको जताना है जताने दो.
कहना है
हम पूरे महाराष्ट्र ने उनके खिलाफ आपत्ति जताई है और अगर वो चाहते तो वो वहां से उनकर चुनकर लाए.
अखिलेश जी का कहना है
नीलम गोऱ्हे के खिलाफ नो
मुख्य
किसी को सस्पेंड
कॉन्फिडेंस मोशन लाने वाले हैं.
सचिवांनी एक पत्र प्रतिज्ञापत्र दिलाय.
किसी को सस्पेंड करने से सच छुपता नहीं है, ऐसे अखिलेश यादव ने कहा.
सच का मतलब क्या है? सच वो जानते हैं.
नीलम गोरे के खिलाफ आपकी तरफ से, महाविकास आघाड़ी की तरफ से नो कॉन्फिडेंस मोशन लाया गया है.
देर हो गई है, लेकिन अब इस सत्र में हमने लाया है और पूरे महाविकास आघाड़ी ने मिलकर लाया है, तो हमें अपेक्षा है कि इसी सत्र में उसका उसके ऊपर निर्णय हो जाए.
उद्धव साहेब,
चला.
चले.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, संजय राऊत तुमच्या बाजूला आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका प्रतिनिधी यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो पाणी पुरवठामध्ये जो
एक एक मिनिट थांब ना आता.
त्यांनी सगळ्याच्या रोखठोकमधून त्यांनी बंद
यवतमाळ यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठामध्ये जो मोठा घोटाळा झाला आहे, त्या प्रकरणामध्ये आज चीफ सेक्रेटरीने हायकोर्टामध्ये एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
अरे एक एक मारत थांब ना. यवतमाळ मधनं
त्यामध्ये म्हटलं आहे की या जो घोटाळ्यामध्ये सगळे दोषी आहे ते मुख्यमंत्री आहे, असं एक प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे आणि एकनाथ शिंदेचं म्हणजे त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांचं त्याच्यामध्ये नाव आहे. अशा प्रकारचे
नाही, हा हे काम काय होतं?
हे पाणी पुरवठा विभागाचा हा हा नळ जोडणी आहे,
म्हणजे नळ जोडणी. मग आता
जलजीवन.
हा जलजीवनच्या अंतर्गत
नाही नाही आता आता कळेल कोणाचे नळ कोणाबरोबर जोडलेत.
म्हणजे बिल बिल.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब.
चला, हा, धन्यवाद धन्यवाद.
दरम्यान आपण बघितलं Uddhav thackeray बोलत होते आणि नीलम गोऱ्हे ह्या केव्हाच निलंबित व्हायला हव्या होत्या, आम्हाला जरा उशीरच झाला हे त्यांनी म्हटलं. सोबतच गद्दारांनी तर छावा चित्रपट पाहिलाच पाहिजे अशी टीका पुन्हा त्यांनी एकदा शिंदे गटावर केलेली आहे. सोबतच आझमींचं कायम निलंबन केलं पाहिजे असं ठाकरे म्हणाले.